मी जाहीरपणाने सांगतो, जबाबदारीने सांगतो, मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं 3 आठवड्याच्या पूर्वी. ते उद्योगपती माझ्याकडे आले, म्हणजे काय काढलं नाही, म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती, तुमचा काय संबंध? नाही, थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की निलेश लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या. ही विनंती मला स्वतः केली. ज्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यावेळी त्यांची झोप उडाली.
सभा पार पडली आहे, ज्यामध्ये त्यांनी बोलताना तुमच्यावरती आरोप केला आहे की निलेश लंकेंना उमेदवारी देऊ नये यासाठी महसूल मंत्र्यांनी माझ्याकडे उद्योगपतीला पाठवलं होतं.
की शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, खरं म्हणजे आज त्यांनी त्यांच्या कन्येच्या विजयाची चिंता करावी. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना फार महत्त्व देत नाही, तर त्यांचा आतापर्यंत धंदाच झालेला आहे, खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे मला वाटतं की त्यांच्या त्या विधानाला माझ्या दृष्टीने फार महत्त्व नाही.